नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात ही मोठी भेट मिळणार, हे सात नवीन लाभांसह डी ए आणि डी आर ही वाढणार, जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता आणि महागाई मदतमध्ये वाढ करण्याची घोषणा केली आहे. नुकतीच आलेल्या माहितीनुसार सरकार इतर सात फायदेही कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांना देणारे देण्यात येणार आहे. या नवीन लाभामुळे कर्मचाऱ्यांना महागाईचा सामना करणे सोपे जाणार आहे. डीए डीआर हाईक म्हणजे काय? महागाई भत्ता आणि महागाई सवलत ही सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या पगार किंवा निवृत्ती वेतनाव्यतिरिक्त दिली जाणारी रक्कम आहे. महागाईचा प्रभाव कमी करणे आणि कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती टिकवून ठेवणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे, जेणेकरून कर्मचाऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल व त्यांचे जीवनमान ही सुधारेल. डीए डीआर वाढीचा प्रभाव असा असेल. यावेळी सरकारने डीए आणि डीआर मध्ये चार टक्के वाढ केली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता बेचाळीस टक्क्यावरून छेचाळीस टक्के झाला आहे. ही वाढ एक जानेवारी पासून लागू होणार असून लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा थेट फायदा होणार आहे. यामुळे महागाई भत्ता हा वाढणार आहे. डीए डीआर वाढीचा परिणाम. डीए डीआर मध्ये वाढ केल्याने सरकारी कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळतात. ते फायदे पुढील प्रमाणे असतील. आर्थिक स्थिरता. महागाई भत्त्यात वाढ केल्यास कर्मचाऱ्यांच्या मासिक उत्पन्नात सुधारणा होईल, पगारात चांगलीच वाढ दिसून येईल, सरकारी कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल. महागाईचा कमी परिणाम. यामुळे वाढत्या महागाईमुळे होणारा आर्थिक भार कमी होण्यास मदत होईल. पेन्शनधारकांना दिलासा. पेन्शनधारकांना डीआरच्या स्वरूपात अतिरिक्त रक्कमही मिळेल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. मासिक पेन्शनमध्ये वाढ होईल. बचतीत वाढ. अतिरिक्त उत्पन्नासह कर्मचारी त्यांची बचत वाढवू शकतील. पगारात वाढ झाल्याने कर्मचारी आर्थिक बचत करू शकतील. राहणीमानात सुधारणा. अधिक उत्पन्नामुळे जीवनमान सुधारेल, राहणीमानाचा दर्जा सुधारेल. सरकारने दिलेले सात नवीन फायदे पुढील प्रमाणे. डीए डीआर वाढवण्यासोबतच सरकारने इतर सात फायदेही दिले आहेत. हे फायदे केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर त्यांच्या कुटुंबियासाठीही महत्त्वाचे आहेत. आरोग्य विमा योजना. सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन आरोग्य विमा योजना सुरू केली आहे, ज्यामध्ये त्यांना कमी प्रीमियमवर अधिक संरक्षण मिळेल. या विम्या या विम्यामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत मिळून जाईल. घर भाडे भत्ता.
कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या शहरानुसार चांगला एच आर ए मिळेल, ज्यामुळे घर भाड्याचा बोजा कमी होईल. प्रवास भत्त्यात वाढ. प्रवास भत्ता वाढवण्यात आला आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामावर किंवा वैयक्तिक प्रवासावर अधिक खर्च करता येतो. मुलांचा शिक्षण भत्ता. सरकारने मुलांच्या शिक्षण भत्त्यातही सुधारणा केली आहे, ज्यामुळे मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलणे सोपे होईल. कर्मचाऱ्यांना त्यांच्या मुलांना चांगल्या विद्यालयात ॲडमिशन करता करता येईल. सेवानिवृत्ती लाभ सुधारा. ग्रॅज्युएटी आणि रजा रोखीकरण यासारख्या सेवानिवृत्ती लाभाची मर्यादा वाढवण्यात आली आहे. यामुळे ग्रॅज्युएटी चांगलीच मिळेल. कर्जावरील सबसिडी. कर्मचाऱ्यांना घर किंवा वाहन खरेदी करण्यासाठी कर्जावर सबसिडी दिली जाईल. या महत्त्वाच्या निर्णयामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे वाहन खरेदी करण्याचे स्वप्न साकार होणार आहे. विशेष बोनस. काही विभागातील कर्मचाऱ्यांना विशेष बोनसही जाहीर करण्यात आला आहे. हे बोनस कर्मचाऱ्यांच्या बेसिकवर अवलंबून असणार आहे. धन्यवाद.